काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देणार: मंत्री नितेश राणे. काजूला मिळणारा कमी भाव ही चिंतेची बाब: नामदार नितेश राणे. चंदगडमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली काजू मंडळाच्या उपविभागीय कार्यालयाला भेट. सध्या काजूला असलेला कमी भाव ही चिंतेची बाब असून हा भाव कसा वाढेल आणि शेतकऱ्यांना चांगला दर कसा मिळेल याकडे आपण लक्ष देऊ, तसेच काजूचे क्षेत्र वाढवून शेतकऱ्यांचे जीवनमान कसे उंचावेल यासाठी आपण प्रयत्न करू, असे मत मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी चंदगड येथे व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या चंदगड येथील उपविभागीय कार्यालयाला त्यांनी भेट दिली. यावेळी कार्यालयाच्या कामाची पाहणी करून काजू उत्पादन या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. पालकमंत्री नितेश राणे म्हणाले, कोकण आणि चंदगड यांच्या निसर्गामध्ये फारसा फरक नाही. काजू उत्पादन वाढले पाहिजे. कोकणचा काजू अतिशय चविष्ट आहे. मात्र बाहेरच्या भागातील काजू कोकणात आल्यावर त्याला स्पर्धा करावी लागते आणि तो दरात टिकत नाही. यावर उपाय शोधण्याची गरज आहे. डॉ. परशुराम पाटील यांनी यावर काम करावे. त्यांच्या अनुभवाचा महाराष्ट्राला उपयोग होईल. माझ्यावर जी जबाबदारी दिली जाईल ती मी पूर्ण करीन.
क्षेत्रामध्ये अगर वाढायचं असेल तर आपल्याला आपली इच्छाशक्ती महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून रिझल्ट देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या दृष्टी त्यावर आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. महाराष्ट्र सरकार म्हणून तेही फार आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळून अतिशय काम करतायत, केंद्र सरकारमध्ये पण अतिशय जवळून काम करतायत आणि आता मी त्यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून मी माझा एक त्यांच्याकडून जेव्हा मी चर्चामध्ये चर्चेमध्ये बसलो होतो की काजू बाबतीमध्ये आज जे चिंतेचं वातावरण आहे, आमच्या सिंधुदुर्गाच्या असंख्य काजू उत्पादकांशी मी भेटलो की आता जो काही दर आपल्याला अतिशय म्हणजे ऐंशी नव्वदच्या दरामध्ये पण आपला दर गेलेला आहे, की किती आहे मला माहीत नाही, पण तिथे आपण एकशे वीस ते एकशे ऐंशीच्या जवळपास होतो, तिथे आता आमच्या सिंधुदुर्गामध्ये तरी ऐंशी नव्वदच्या दरामध्ये आम्ही गेलेलो आहे. तर या सगळ्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी तोडगा कसा काढता येईल, आपला काजू हातात घेतल्यावर परत ठेव-, कोण ठे-, खालती ठेवणार नाही, जेवढी चव आपल्या काजूला असताना पण कधी कधी बाहेरचा काजू जेव्हा आपल्या बाजारपेठामध्ये येतो तेव्हा मग आपल्या काजूचं पण महत्त्व साबूत ठेवून त्याला कसं आणता येईल या सगळ्या बाबतीमध्ये आमची साधक साधक बाधक चर्चा चांगल्या पद्धतीने तेव्हा झाली. माझी एवढीच अपेक्षा आहे की पाटीलजी आपण एकत्र आता आलेलो आहे, तुमच्याकडे अभ्यास या क्षेत्रामध्ये दांडगा आहे, तुम्ही विविध मार्केट आणि बाजारपेठाचा अभ्यास केलेला आहे. तुम्ही व्हिएतनामबद्दल तुम्ही मला सांगितलं, त्याबद्दल काही माहितीही वाचण्यासाठी दिलेली. आता व्हिएतनाम सारखा देश अगर काजू बाबतीमध्ये एवढा पुढे जाऊ शकतो तर आपला महाराष्ट्र आणि देशामध्ये काय कमी आहे? उलट आपण सगळेजणांनी अगर एकत्र आलो आणि ताकदीने आपल्याला ह्या काजू क्षेत्राला अगर आपण मागे त्याच्यावर ताकद दिली, त्यांना प्रोत्साहन दिलं, तर मला असं वाटतं की आपल्याला परत त्या चौऱ्याण्णव टक्केच्या त्या घरामध्ये पोचण्यामध्ये काही आपल्यामध्ये मागे पुढे बघण्याची गरज नाही असं मला वाटतं. म्हणून आपण ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपल्याला आपलंही सगळ्यांची ज्या ज्या अपेक्षा सरकार म्हणून आमच्या सगळ्यांकडून आहेत, काय काय आपण करू शकतो यावर पाटीलजी आणि आम्ही बसून ठरवू. पण आपल्याही काय अपेक्षा असतील, मार्गदर्शन असतील, काही सल्ले असतील तर निश्चित पद्धतीने आपण आपल्याला देऊ शकता. आज चंदगडला येऊन खरंच मनापासून बरं वाटलं. तर खरं म्हटलं तर आपण कोकणापासून तुम्ही जास्त लांब नाहीत. आम्ही आंबोली करत करत कधी आंबोली संपली हेच मला कळलं नाही. हे तर आंबोलीसारखंच सगळं वातावरण या निमित्ताने पाहायला मिळतं. पण तरी असणारा एक खूप काही शिकायला भेटेल. मी प्रामुख्याने आज शिकायला आणि ऐकायला आलेलो आहे. अन्य वेळी फार खूप बोलतो आणि दुसऱ्याला बोलायला पण देत नाही, पण आज शिकायला आणि ऐकायला आलेलो आहे. कारण का ह्या क्षेत्रामध्ये मला आपल्या कोकणाला किंबहुना चंदगडला आणि आपल्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे. आणि पुढे घेऊन जायचं असेल तर एक दुसऱ्याचं ऐकलं पाहिजे, एक दुसऱ्याला समजलं पाहिजे, एक दुसऱ्याला काय नाही दुसऱ्याकडून काय नाही काहीतरी शिकलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून हा माझा दौरा आहे. मी आपल्या सगळ्यांना विश्वास देईन की आपण ज्या ज्या अपेक्षा आपण ठेवाल, की ज्या ज्या गोष्टी आता आपण एक दुसऱ्याची चर्चा करू, त्याच्यावर माझ्या खांद्यावर ज्या जबाबदारी पाटीलजी आपण टाकाल ते शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. कुठल्याही गोष्टी.
या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय कृषी तज्ज्ञ व गोवा महाराष्ट्र नीती आयोग सदस्य डॉक्टर परशुराम पाटील, भाजप चंदगड तालुकाध्यक्ष दीपक पाटील, कृषी काजू प्रक्रिया उद्योग चंदगडचे अध्यक्ष नामदेव पाटील, मोहन परब, जयवंत शिंपी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी काजू मंडळातर्फे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर परशुराम पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की भारत हा काजू उद्योगात एकेकाळी अग्रगण्य देश होता. जागतिक उत्पादनामध्ये भारताचा वाटा चौऱ्याण्णव टक्के इतका होता. मात्र सध्या तो घटून तीन टक्क्यापेक्षा कमी झाला आहे. हे उत्पादन वाढवणे अत्यावश्यक आहे. यासाठी नामदार नितेश राणे यांनी काम करावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
मी सुरुवातीलाच म्हटले की खणकर नेतृत्व ते मी उगाच म्हटले नाही, संपूर्ण देश आणि संपूर्ण महाराष्ट्र जे काही संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे हिरे घडत आहेत, ज्यांच्या हाती महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व लवकर येणार आहे, असे सन्माननीय नितेशजी राणे त्यांच्यापैकी एक आहेत. त्यामुळे त्यामुळे आजचा दौरा एक मोलाचं पान म्हणून लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. नितेशजी राणे साहेब त्यांच्याकडे इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, इतक्या मोठ्या जबाबदारी असताना सुद्धा वाट वाकडी करून चंदगडला भेट देतात, चंदगडच्या काजू उद्योगाचे समस्या सोडून समस्या जाणून घेण्यासाठी येतात, चंदगड हा काजू उद्योगाच्या अवतीभोवती कसा घडत आहे ते बघायला येतात. त्यामुळे सर्वप्रथम आपण त्यांचे कौतुक करू, त्यांचे अभिनंदन करू. साधारणतः दोन हजार पंधराची गोष्ट आहे, जेव्हा प्राईम मिनिस्टरनी ह्या काजू उद्योगाच्या बाबतीमध्ये खूप मोलाचा आणि एक सकारात्मक विचार करण्यासाठी सुरुवात केलेली होती. कारण भारत हा देश जगामध्ये एक नंबरचा काजूच्या उद्योगामध्ये देश होता. आपला वाटा एकूण काजू उद्योगामध्ये चौऱ्याण्णव टक्के होता, तो घटत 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 तीन टक्क्यावरती आला. आता वाटा आपला तीन टक्क्यापेक्षा पण कमी आहे. तीन टक्क्यापेक्षा कमी असल्यामुळे त्या सगळ्याचा फटका जो आहे हा काजू उद्योग हळूहळू हळूहळू डबघायला गेला. आणि या काजू उद्योगामध्ये भारतातले साधारणपणे दहा लाख शेतकरी अवलंबून आहेत आणि महाराष्ट्रामध्ये दोन लाख शेतकरी अवलंबून आहेत. म्हणजे संपूर्ण कोकण आणि हा वेस्टर्न महाराष्ट्र ज्याच्या रुरल इकॉनॉमीमध्ये सगळ्यात महत्वाचा रोल प्ले करणारा कुठलं काम असेल उद्योग काजू बोर्ड आहे. त्याच्यामुळे काजू उद्योगाला परत त्याच्या पुनर्जीवित अवस्थेमध्ये आणण्यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्हीच्या मध्ये प्रयत्न करण्यात आलेले, त्याचा विटनेस मी आहे साहेब. सुरुवातीला दोन हजार पंधरा साली जेव्हा मोदीजींनी याच्यावरती लक्ष घातलं आणि इन्स्ट्रक्शन दिले तेव्हापासून याची सुरुवात झालेली आहे. पहिली सुरुवात अशी झाली की जे कोचीनमध्ये डायरेक्टर ऑफ कॅश्यू आहे जे काजूच्या उत्पादनासंदर्भात काम करते, आणि एक आहे Cashew Promotion Council of India जे एक्सपोर्टच्या संदर्भात काम होते. सुरुवात अशी झाली ही दोन्ही जे बोर्ड आहे त्याची सुरुवातीला आपण ऍटलिस्ट ती महाराष्ट्रामध्ये सेंटर म्हणून महाराष्ट्रामध्ये केंद्र उभा करू आणि महाराष्ट्राला पुढून असा विचार झाला सर. पण काही कारणामुळे ती तिथली जे सेंटर्स आहेत, तिथले जे बोर्ड्स आहेत त्या लिगल अडचणीमुळे आणता आले नाही. त्यामुळे भारत सरकारने त्याला दुसरी बाजू केली, कॅश्यू काढून नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डच्या अंडर आणण्यात गेलं आणि कॅश्यू काढून अपेडाला देण्यात आलं सर. अपेडाला जेव्हा देण्यात आलं तेव्हा दोन दोन वर्षापूर्वी माननीय अमित शहाजींनी पहिली माझी नियुक्ती जी डायरेक्टर म्हणून केली.
तिथं गेल्या गेल्या पुन्हा एकदा आपण काजूचा सर्वसमावेश विचार करण्यात आला आणि महाराष्ट्राने देशाचं सर काजू एक्सपोर्टसाठी एक वेगळं धोरण बनवण्यात आलं. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रोसेस चालू झालेली होती. तोपर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींना सांगत होतो की हा उद्योग फार मोठा आहे, पस्तीस टक्के वाटा महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत ह्याच्यावरती काहीतरी निकडाने करण्याची गरज आहे. मग त्यावेळेला हा विचार पुढे आला, केसरकरांची कमिटी आली आणि महाराष्ट्रामध्ये काजू बोर्ड ओपन करायचं ठरलं गेलं. काजू बोर्ड ओपन केल्यानंतर साहेब मुख्यमंत्र्यांनी पहिला त्या बोर्डाचा डायरेक्टर मला बनवला. त्याच्यानंतर डायरेक्टर झाल्यानंतर साहेब आम्ही चार ऑफिसेस ओपन केले, एक वेंगुर्ला, एक रत्नागिरी, एक चंदगड आणि पाठीमागच्या मीटिंगमध्ये आपण त्याचं वाणिज्य कमर्शियल हेडक्वार्टर आपण वाशीमध्ये करत आहे. अशी चार ऑफिसेस आपण ओपन करत आहेत. आणि साधारणतः सर दोनशे एकोणनव्वद कोटीची स्कीम जी लास्ट टाइमला होती, जी काजू उद्योगाला प्रत्येक शेतकऱ्याला दहा रुपये देण्यात यावे, ही स्कीम पण आपण सक्सेसफुली इम्प्लिमेंट केली. त्याच्या अंडर महाराष्ट्रामध्ये पाच कोटी रुपये वाटण्यात आले सर. आणि सगळ्यात जास्त पैसे चंदगडमध्ये वाटण्यात आले, कारण चंदगडच्या लोकांनी जास्त अप्लिकेशन केलं. त्याच्यानंतर साहेब की आता असा विचार चालू झालेला आहे आमचा की आपण ह्या उद्योगाला जर पुढे घ्यायचं असेल तर आपल्याला एक्सपोर्ट वाढवावा लागेल. एक्सपोर्ट वाढवा याच्यासाठी आपण centre for cashew export excellence हे मॅग्नेट फेज टू च्या अंडर आपण प्रपोज केलेलं आहे. हे कॅबिनेटमध्ये मंजूर पण झालेलं आहे. एक सेंटर आपल्याकडे वेंगुर्लामध्ये, एक सेंटर रत्नागिरी आणि एक सेंटर चंदगड. दुसरी स्टेप साहेब याच्यामध्ये आपण अशी करत आहे की एपीएमसी, आता काजूचा जो व्यापार बघितला आपण साहेब तर सगळ्या ठिकाणी विखुरलेला आहे. एका गावात असतोय, पाऊस पडतोय, या सगळ्यांनी एका एपीएमसीच्या अंडर यासाठी कॅश्यू एपीएमसी, मग कॅश्यू एपीएमसीचा प्रस्ताव पण मंजूर झालेला आहे. Cashew A P M C centre of excellence, इथं प्रोसेसिंग मेकॅनिझम वाढवणे, इथला एक्सपोर्ट बाहेर करणे आणि इथल्या काजू शेतकऱ्यांना आणि काजू उद्योजकांना ऊर्जित अवस्था आणण्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली जे कामाला एक वेगळा आयाम द्यायचा प्रयत्न करत आहे, त्या कामाला पुढे घेऊन जायची साक्ष म्हणून साहेब आपण इथं आलेला आहात. त्यामुळे आपल्या चंदगडवासियांचे आपले अभिनंदन. आणि काजू उद्योग हा महत्वाचा याच्यासाठी आहे कारण हा उद्योग साहेब आपल्याला शंभर वर्ष लागले डेव्हलप व्हायला. रुरल इकॉनॉमीमध्ये, ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये त्याचे जे महत्व आहे, हा चंदगड साहेब छोटासा एकशे सत्तावन्न गावांचा तालुका आहे, पण चारशे ते पाचशे फॅक्टरी आहेत. महाराष्ट्राच्या साठ टक्के फॅक्टरी साहेब एका चंदगड तालुक्यामध्ये आहे. प्रत्येक गावामध्ये तीन चार तीन चार फॅक्टरी आहेत. याच्यावरून साहेब हा उद्योग जो आहे हा नॅचरल आहे इथला, हा आर्टिफिशियली डेव्हलप झालेला नाही आहे. त्यामुळे हा उद्योग आपल्याला सावरावा लागेल, याला आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल. त्यामुळे आज बोलवताना मुद्दाम मी कॅश्यू फॅक्टरीवाल्यांना पण बोलवलं आहे. त्याच्यामुळे हा जर उद्योग भरभराटीला लागला तर आपोआप महाराष्ट्र पण भरभराटीला लागेल, आपोआप कोकण भरभराटीला लागेल. आणि आपल्या पुढाकाराने आपण आता काजू आणि आंबा हा दोन्ही एकत्र करत आहे, कारण काजू आणि आंबा हा ह्या भागातला पश्चिम महाराष्ट्र, वेस्टर्न घाट किंवा जो संपूर्ण कोकण आहे त्याचा मेन सोर्स ऑफ इन्कम आहे. त्यामुळे काजू आणि आंबाला आपण पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत आहे. ह्या कामाला आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या शुभेच्छा, आपल्या सपोर्टची गरज आहे. तो आपल्याला तुम्ही आज इथे येऊन आम्हाला दाखवलं की हा शंभर टक्के आपल्याकडून सपोर्ट आहे. आपल्या कामाला, या संपूर्ण कामाला, काजू उद्योगाच्या भरभराटीला आणि महाराष्ट्र पुढे घेऊन जायला आपली आम्हाला साथ लाभेल, आपल्या शुभेच्छा लाभेल, आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आणि
कार्यक्रमात चंदगड परिसरातील काजू उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Number one Nirdhar News, Chandgad.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.